लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळेगाव काचुरली ते कळमुस्ते रस्त्याचे काम अपूर्ण अवस्थेत, अर्धवट राहिलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी. बातमी आहे त्र्यंबकेश्वर येथून. nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात असलेल्या सापगाव ते कळमुस्ते या रस्त्याची मोठी दुरावस्था झाली असून अर्धवट राहिलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. काचुर्ली लेकुरवाळी या घाटाच्या दरम्यान असलेल्या शंभर मीटर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असून पूर्ण खिडी निघालेली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून वाहतुकीची साधने नेणे आणि आणणे अवघड होत आहे. गेल्या दीड वर्षांपासून अंदाजे नऊ किलोमीटर रस्त्याचे काम झाले, परंतु मध्येच शंभर मीटर काम अपूर्ण राहिल्याने रस्ता अधिकच खराब झाला आहे. त्यामुळे वाहतुकीला अनेक अडचणी येत आहे. या रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावे या संदर्भातील गावातील नागरिक रस्त्यावर उतरले होते. रस्त्यासंदर्भात वारंवार कंत्राटदार आणि पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून देखील या रस्त्याकडे अधिकारी आणि ठेकेदार दुर्लक्ष करत आहेत. गावातील नागरिक तसेच कळमुस्ते गावाचे सरपंच यांनी केली आहे. जर हा रस्ता पंधरा दिवसात झाला नाही तर गावाच्या वतीने पी डब्ल्यू डी कार्यालय येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
ए, सापगाव ते कळमुस्ते रस्त्यावरती जे रस्त्याचं काम अपुरं थांबलं, एक दीड वर्ष झाले. त्या दीड वर्षापासून आम्ही रोज ठेकेदाराला फोन करतो, हे ते करतो, तो आमच्याशी नुसती टाळाटाळ करतोय. त्याच्यामुळं आम्ही सर्व रस्ते उतरण्याचे ठरवलं आहे. ते काम व्हावा, नाहीतर काय संबंधित जे ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाई करण्यात यावा. आणि हा रस्ता आम्हाला म्हणजे आज याच्यामुळं आमचे खूप म्हणजे बसचे प्रॉब्लेम झालेले आहेत. इथं आतापर्यंत खूप लोक पडलेले आहेत. म्हणजे बसवाले आहेत ना, आम्हाला बोलतात का रस्ता क्लिअर झाल्याशिवाय बसचं पुढे जे हे जाणार नाहीत. त्याच्यामुळे या रस्त्यामुळे आमचे बसची अडचण थांबून राहिलेले आहे. त्याच्यामुळे या काय ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही पी डब्ल्यू टी वाल्यांकडे पण जे जाऊन आलेलो आहे, गावकरी सर्व, ते बोलले का दोन दिवसात करतोय, पण आजपर्यंत दीड वर्षे झाले पण काही काम हो झालेलं नाही आहे. देत आहे, त्याच्यात काही बदल होत नाही. जे जर काम झालं तर आम्ही एक दोन तीन दिवसात आम्ही रस्ते उतरण्याचा विषय चालू आहे आमच्या गाववाल्यांचा.
अ, मी अ, ढाळेवाडी या परस परिसरातील असून अ, इकडे अ, त्र्यंबकेश्वर अ, इकडे कायम आमचा प्रवास असतो, परंतु सापगाव ते कळमुस्ते हा जो रस्ता आहे अ, खूप दिवसापासून अ, म्हणजे असाच अ, दुर्लक्षित असल्यामुळे तो काही झालेला नाही. अ, जो आमचा प्रवास होतो म्हणजे अ, कधी पेशंट वगैरे घेऊन किंवा काय येण्या जाण्यास खूप अडचणी होतात. तर वेळोवेळी समजा ऑफिस किंवा ठेकेदारांना सांगून आजपर्यंतही तो रस्ता काही झाला नाही, तरी अ, ठेकेदारांना वरून पत्र देऊन त्यांना तो रस्ता अ, त्वरित अ, करण्यात अ, सांगावा, अं, नाहीतर अ, क- कुठल्या तरी प्रकारची कारवाई करून तो रस्ता लवकरात लवकर मंजूर कसं होईल याच्यावर शासनाने किंवा प्रशासनाने अ, काहीतरी तोडगा काढावा.
रोड आपलं सांगतो ते सांग हेच पुढं जाऊन सांगितलं असं करा तसं करा, सांगितलं काय गरज नाही. झाली का? आशीर्वाद आणि झाला नाही का दोन तीन सांगा का ये उद्योग केला म्हणून तू बंद झाला सांग.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी Muktaram Bagul, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.